Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी फ्लावरची भाजी बघणार आहोत. ही भाजी अगदी साधी सोपी आहे आणि ही तुम्ही मेन म्हणजे पाहुणे आल्यावर पटकन बनवू शकता. यासाठी कोणतेही वाटण किंवा वेगळा मसाला लागत नाही. एकच मसाला यामध्ये आपण वेगळा वापरतोय, तो सर्वांच्या घरी इझिली अवेलेबल असू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा बघा फ्लावर, अशा पद्धतीने मी सर्व फ्लावर कट करून घेतला आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे फ्लावर कापून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी एका भांड्यामध्ये 2 ग्लास इतके पाणी घालून घेतले आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हा जो फ्लावर आहे तो 2 मिनिट यामध्ये वाफवून घेणार आहोत. आपण हे फार वेळ नाही करणार. 2 मिनिट छान अशी उकळी आली की सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि फ्लावर छान वाफलेला आहे. पूर्ण नाही वाफवून घ्यायचा, फक्त 2 मिनिट वाफवून घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका चाळणीमध्ये फ्लावर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व फ्लावर मी काढून घेतला आहे. आता हा फ्लावर साईडला ठेवून देऊ आणि पुढची कृती करू. त्यासाठी एका कढईमध्ये मी 2 मोठे चम्मच तेल घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये 1 चमचा मी जिरे घालून घेतले आहे आणि यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, उभ्या कट करून घेतल्या आहे आणि 3 मोठे कांदे घेतले आहे बारीक चिरून, ते घालून घेत आहे. इथे आपण कोणतंही वाटण घालत नाही आहे म्हणून कांद्याचा वापर जास्ती करत आहे. कांदा हा गुलाबीसर परतून घ्यायचा आहे आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालत आहे. आता हा सगळा जो कांदा आहे गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त चॉकलेटी रंग येईपर्यंत नाही परतायचा आहे, गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला आहे. यामध्ये आता आपण एक मोठ्या साईजचा टोमॅटो यामध्ये घातला आहे. आता या कांद्यासोबत छान मिक्स करून घ्यायचा आहे. बरेच जण फ्लावर वेगळ्या पद्धतीने करतात, पण ही रेसिपी पटकन बनणारी आहे, खायला खूप मस्त लागते. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ही फ्लावरची भाजी करून बघा.
तर हे सगळं टोमॅटो मऊ झाल्यानंतर यामध्ये जो फ्लावर वाफवून घेतला होता तो यामध्ये घालत आहे. फ्लावर आपण वाफवून घेतला आहे, त्यामुळे थोडी हळद घातली होती, त्यामुळे फ्लावरला छान रंग आला आहे. टिफिनला मुलांना काय द्यावं हा प्रश्न पडतो, त्यावेळी ही साधी सोपी, कुठलंही वाटण नाही आहे, कोणतीही वेगळी प्रोसेस करायची नाही आहे, त्यामुळे पटकन बनणारी आहे. टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे. मुलांना देखील आवडेल, त्याचबरोबर मोठ्यांनाही आवडेल अशी ही रेसिपी आहे. फ्लावर हा 2 ते 3 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आता यामध्ये कोरडे जिन्नस घालून घेऊ. तर यामध्ये मी 1 चम्मच गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 ते 1.5 चम्मच लाल तिखट आणि पाव चमचा हळद ही वापरली आहे. आणि इथे मी 1 चमचा सांबार मसाला वापरणार आहे. हा सांबार मसाला मगाशी सांगितल्याप्रमाणे वेगळा मसाला आहे. सांबार मसाला सगळ्यांच्या घरी इझिली अवेलेबल असतो. सांबार मसाल्याने खूप सुंदर टेस्ट येते. नक्की ही रेसिपी बनवून बघा. तर आज आपण कोबी करी बनवतोय. काही रेसिपी अशा असतात की त्या पटकन बनतात, त्यातली ही रेसिपी आहे, पटकन बनते. आता यामध्ये मी 1 कप गरम पाणी घालत आहे. लक्षात ठेवा, नेहमी मी भाज्यांमध्ये गरम पाणी घालते, त्यामुळं भाज्या पटकन शिजतात पण आणि त्याची चवही आहे ती राहते, त्यामुळे मी नेहमी गरम पाणीच वापरते. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांमध्ये हा फ्लावर छान शिजतो. फ्लावर वाफवून घेतल्यामुळे त्याला फारसा वेळ लागत नाही. झाकण काढून घेते. चवीपुरतं मीठ घालून घेऊ. वा, काय मस्त तर्री आली आहे आणि काय मस्त सुगंध येत आहे. अगदी तुम्ही रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर कोबी करी ऑर्डर करता, अगदी तशीच आहे. ग्रेव्हीला टेक्स्चर बघा मस्त आला आहे, बघता क्षणी खावं वाटते. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. अशी गरमागरम रेसिपी चपाती, पराठा, फुलका, भात कशासोबतही खाऊ शकता.
ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.